योजना काढली होती, परंतु आईने फॉर्म भरला लाडक्या बहिणीच्या योजनेचा फायदा घेण्यासाठी किंवा ती योजनेचा लाभ घेण्यासाठी, डॉक्युमेंट रिजेक्ट झाले. म्हणजे मामाच्या बहिणीला तिचा हक्क सुद्धा नाही मिळाला 1500 रुपयाचा. त्यानंतर ती योजना काढली, परंतु लाडक्या बहिणीला तर लाभ मिळू शकला नाही. म्हणून आता लाडक्या भासा आणि भाषेला तरी पदरात घ्या आणि देऊन द्या ना कायम रोजगाराची भाकर. My dear मामाजी, दिवाळीचा फराळ नकोय आम्हाला, कायमस्वरूपी रोजगार द्या. ज्या आत्मविश्वासाने तुम्ही आम्हाला आश्वासने दिली, त्याच आत्मविश्वासाने आम्ही तुम्हाला निवडून दिले. मामाजी, आता तोंडाशी आलेला घास हिसकावून घेऊ नका ना. अहो, वेतन न मिळाल्याने आमची ह्या वर्षीची दिवाळी अंधारातच आहे हो मामा. करा भासाभाषीचा विचार जरा. आज जर शेजारी वळून बघितलं तर दिवाळीच्या फराळ सुद्धा बनवणं सुरू झाले आणि आमच्या झोपडीत साधा तेलाचा दिवा कसा पेटवावा याच्यासाठी सुद्धा आमच्याजवळ रुपया उरलेला नाहीये. एवढ्या दिवसापासून केवळ स्वतःची झीज करून घेणं चाललंय. एवढ्या दिवसापासून केवळ स्वतःची झीज करून घेणं चाललंय. एका सांजेला जेवण तर दुसऱ्या सांजेला केवळ पाणी पिणं चाललंय. मामा, नका पाहू आमचा अंत. मामा, नका पाहू आमचा अंत. 1.25 महिन्याचं लेकरू घेऊन बसलोय आंदोलनात. 1.25 महिन्याचं लेकरू घेऊन बसलोय आंदोलनात. घरात दिवाळी कशी साजरी करू याचाही नाही केला विचार, याचाही नाही केला विचार. मामाजीला पुन्हा काहीतरी सांगावंसं वाटतंय की जरी शरीर थकलंय, जरी शरीर थकलंय तरी खचला नाही धीर. जरी शरीर खचलंय तर सॉरी, जरी शरीर थकलंय तरी खचला नाही धीर. मामा, आता तरी द्या ना फराळाच्या स्वरूपात कायमस्वरूपी रोजगाराचा आहे, कायमस्वरूपी रोजगाराचा आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.